Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की ह्या वर्षी द्राक्ष सीझन मध्ये शेतकऱ्यांना भरपूर अडचण येते की बाबा घड निघलं नाही तर निघलेलं घड जिरलं तर किंवा अडचणी भरपूर प्रमाणात.
जिरलं ते एक सुद्धा घड जिरलं नाही, पांढरा सुद्धा घड जिरलं.
आता शेड्यूल सुरुवातीपासून वापरले आणि सुरुवातीपासून शेड्यूल वापरल्यामुळे त्याचा रिझल्ट काय हे आपण बघू शकतोय की म्हणजे सुरुवातीपासून ते
हां,
बोल.
शेंडाची शेंड्यापर्यंत साईज मालाची एकच साईज आहे.
साईज
साईज कशी आहे?
नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आपण आलोय द्राक्षाच्या प्लॉटमध्ये. तर सर्वप्रथम आपण या द्राक्ष बागायतदारांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार, अर्जुन भीमा माळी, मुक्काम पोस्ट बोशेता बोशेता पंढरपूर सोलापूर.
मुक्काम पोस्ट बोशे. बर बर, म्हणजे पंढरपूर तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात ही बाग आहे बोशामध्ये तुमची.
हां,
तर किती एकर आहे बाग ही सर?
साधारण पंधरा गुंठच आहे.
पंधराच गुंठ बाग आहे.
हां, हे जुनं थॉम्सन आहे.
बरं, कुठल्या जातीचा ही फळ? जुनं थॉम्सनची बाग आहे.
हां,
बरं, आता मला सांगा की ह्या जुने थॉम्सनला तुम्ही रामा ॲग्रोटेकचे औषध वापरलेत ना?
वापरली, सुरुवातीपासून वापरली.
बरं, ठीक आहे. सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे औषध वापरलेत.
हां हां,
आता उदाहरणार्थ मला वाटतं तुम्ही सुरुवातीला रूट मॅजिक आणि द्राक्ष स्पेशल वापरले, त्याच्यानंतर तुम्ही बायोसमृद्धी वापरले,
द द्राक्ष पेशल बाय समृद्धी वापर
Yes sir.
बायोसृष्टी वापरले, बरोबर आहे ना?
वापरली.
आणि ज्यावेळेस मधल्या काळात पाऊस झालता, बरोबर आहे का, त्या पाऊस झालता आणि लोकांचे भरपूर प्रमाणात घड जिरत होते, त्यावेळेस तुम्हाला आपण आर एन डी बायोसमृद्धी एक लिटरचे दिलतं दिलतं ना?
हो, जाते. हां, दिलते. हां,
तर आता मला सांगा, तुम्ही एवढी सगळी औषधं वापरलीत, हे खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
खरं आहे ना? मग मला सांगा, हे औषध वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
घड विगरला नाही, काय नाही, हा घड काढून टाकलं माल.
हा, म्हणजे माल थिनिंग करावा लागला, बरोबर आहे ना?
हां हां,
म्हणजे माल काढायची वेळ आली. आता आपण बघू शकतो मित्रांनो की ह्या वर्षी द्राक्ष सीझन मध्ये शेतकऱ्यांना भरपूर अडचण येते की बाबा घड निघलं नाही तर निघलेलं घड जिरलं तर किंवा अडचणी भरपूर प्रमाणात.
होय, जिरलं ते एक सुद्धा घड जिरलं नाही, पांढरा सुद्धा घड जिरलेला नाही,
आता पांढरा सुद्धा घर जोड आपलं
बोल.
जिरलेलं नाही.
जिरलं नाही. मग आता मला सांगा की हे किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
हे शंभर दिवसाचा प्लॉट आहे.
शंभर दिवसाचा. आता ही घड आहे एक मित्रांनो, बघा आपण बघू शकतो ही इथं घड आहे. ही घड किती भरेल सर?
हे अर्धा किलो सहजासहजी अर्धा किलो पूर्ण साईज.
आरामशीर सर अर्धा किलो भरेल.
हां,
बरं, आता शंभर दिवसामध्ये रामा ॲग्रोटेकचे औषध वापरल्यापासून, म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचे सगळे औषध वापरले, बरोबर ना?
वापर वापरली ती.
तर तुम्हाला खर्च कसा वाटतोय, कमी आहे का जास्त आहे खर्च?
कमी खर्च आहे.
कमी खर्च आहे.
हां,
आपण बघू शकतो मित्रांनो की माळी साहेबांनी त्यांच्या बागेमध्ये रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल सुरुवातीपासून वापरले आणि सुरुवातीपासून शेड्यूल वापरल्यामुळे त्याचा रिझल्ट काय हे आपण बघू शकतोय की एक समान माल आहे बागेला, एक समान त्याची साईज झाले.
रिझ हां, रिझल्ट गोळी गोळी साईज बघा तुम्ही, शेंड्यापत्र साईज एकच आहे.
हा, म्हणजे सुरुवातीपासून ते शेंडाची
बोल.
साईज एकच साईज आहे.
शेंड्यापर्यंत साईज मालाची एकच साईज आहे.
साईज कशी आहे म्हणजे
बरं, हे साईज कशी वाटते तुम्हाला?
साईज चांगली, एक नंबर साईज झाली.
कशामुळं?
एक नंबर साईज आहे.
हां हां
बरं, आता मला सांगा, फुगवणीसाठी बायोसृष्टी आपण सोडलं, त्याचा रिझल्ट चांगला आहे ना? हे त्याचाच रिझल्ट आहे, बरोबर ना?
चांगला आहे, त्याचाच रिझल्ट आहे. हां,
आता आपण बघू शकतो की घर भरायला लागला, ह्याच्यामध्ये गुढी यायला लागली मित्रांनो. अजून किती दिवस लागेल सर या प्लॉटला,
ह्याला कटिंगला दीड महिना तर पाहिजे, तर साडेचार पाच पावणे पाच महिन्यात माल उतरायचं.
बरोबर ना?
हं.
बरं, आता आम्हाला सांगा की सर्वसाधारण जर विचार केला तर सगळीकडे असेच घड आहेत का कमी जास्त? आता हे बघू शकतो मित्रांनो, कमीत कमी हे अर्धा किलोच्या वर जास्त घड भरेल, किलोचा घड आहे ना, एक किलो एक किलोचा घड भरेल मित्रांनो ही.
नाही, अशीच आहे, असं असं आता हे किलोच्या नाही, किलोच्या घडच आहे. हां हां
बरं, आता मला सांगा, तुम्ही रामायण शेड्यूल वापरला, हे जास्त खर्च का का मापात आहे?
मापात आहे.
मापात आहे.
हां,
बरं, अखंड भारतामध्ये भरपूर द्राक्ष शेतकरी येते की त्यांनी सुद्धा द्राक्ष शेती केली, पण बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं आहे की ह्या वर्षी बागेमध्ये यशच नाही,
द्राक्ष आहे ते म्हणजे आपण डोक्यानं खेळलं तर समजच होते, मिळते मिळते.
म्हणजे यश मिळतंय, म्हणजे साथ चांगली असेल तर यश चांगलं मिळते. आता मित्रांनो, वातावरण दोन हजार तेवीस मध्ये खराब होतं, त्या खराब वातावरणामुळे लोकांचे घड जिरण्याचा प्रॉब्लेम भरपूर होतं, मालाला घडाला म्हणजे झाडाला मालच लागला नाही, असे भरपूर प्रॉब्लेम होते.
हां हां
पण माळी साहेबाच्या आपण बागेमध्ये बघू शकतो की कोणत्याही प्रकारचा आपल्याला प्रॉब्लेम दिसला नाही. साहेबांनी सुरुवातीपासून प्रामाणिकपणे सगळं त्यांचं कष्ट आणि रामा ॲग्रोटेकची साथ मिळाली त्यांना, सुरुवातीपासून सगळं नियोजन केलंय आणि ते नियोजनाचा रिझल्ट आता आपण बघतो की माळी साहेबाच्या कष्टाला कशा पद्धतीनं यश आलंय.
वापर.
तर ही जी मालाची जाडी आहे हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकसारखी आहे.
आणि आता ह्या काडी कुठं घडाच्या पुढं आता पाच डोळे पिकलेत. का काडी असं नाही नाही पडले काय नाही.
म्हणजे म्हणजे काडी कॅनोपी वगैरे तुम्हाला साड्या वगैरे लावायची काय गरज पडली का? काय गरज पडली नाही. बघू शकतो मित्रांनो आपण की अशा पद्धतीने रिझल्ट त्यांना आलाय. तर तुम्ही द्राक्ष बागायतदारांना काय सांगू शकता?
हे द्राक्ष बागायतदारांनी जर वापरलं तर चांगले उत्पन्न रिझल्ट चांगलं मिळते, उत्पादन मिळेल.
रिझल्ट चांगला येईल, कमी खर्चात भरपूर उत्पादन, बरोबर ना? तर तुम्ही हे जे रामायणाचं शेड्यूल वापरलं ह्याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
हो बरोबर आहे, समाधानी आहे.
समाधानी शंभर टक्के.
हो
मग तुम्ही आता हे जे रामायणाचे औषध वापरलं तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला, म्हणजे कष्ट आहे तुमचं सर.
बरोबर.
साथ जरी रामा ॲग्रोटेकची असली तरी तुमचं कष्ट आहे, तुमच्या कष्टाला रामा ॲग्रोटेकचा सलाम आहे.
क हो
तुम्ही इथून पुढे सुद्धा अशीच प्रगती करा आणि शंभर टक्के तुमच्या ह्या मालाचे पैसे होतील. मला अंदाजे सांगा की आता ही बेदाना प्लॉट आहे, किती टन बेदाना होईल आपला?
हां बरं. एक सव्वा दोन ते अडीच टन माल बेदाना होणार, सव्वा दोन अडीच टन बेदाना नाही.
पंधरा गुंठ्यात अडीच टन माल शंभर टक्के. बघू शकतो मित्रांनो, पंधरा गुंठ्यामध्ये दोन दोन अडी अडीच टन माल आणणं म्हणजे शक्य नाही. पण आज माळी साहेबांनी त्यांच्या कष्टातनं रामा ॲग्रोटेकच्या जोडीनं त्यांनी करून दाखवले मित्रांनो की पंधरा गुंठ्यामध्ये दोन ते अडीच टन बेदाना शंभर टक्के निघणार आपला.
पहिल्या वर्षी प्लॉटमध्ये पंधरा गुंठ्यातच पावणे दोन टन बेदाना काढलाय.
हा, पहिल्या वर्षी. आता ही किती वर्षाची?
हे दु हे दुसरं पीक आहे,
हे दुसरं पीक आता वाढणार का कमी होणार?
वाढणार, शंभर टक्के वाढणार.
शंभर टक्के वाढणार. तर आपण बघूया मित्रांनो, ही पण बाग आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला ह्यांच्या हार्वेस्टिंगला आपण पुन्हा एकदा शूटिंग घेऊया आणि त्यांच्या शूटिंगमध्ये तुम्हाला दाखवू की आपण किती टन माल निघाला. हा, धन्यवाद माळी साहेब.
धन्यवाद.
जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.